त्यानंतर सर्व उपस्थित या सर्व उपस्थित मंडळ स्वागत करतो वेगळा परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतला काय आढावा घेतला बैठकीत कोण कोण उपस्थित होते जिल्हाधिकारी अपर जिल्हाधिकारी आपले आयुक्त बाकी माझ्याकडे नगर विकास आहे त्याचप्रमाणे वैद्यकीय शिक्षण आहे सामाजिक न्याय समाज कल्याण आहे अल्पसंख्यांक आहे या सगळ्या विषयाचा आढावा आज या बैठकीमध्ये घेतला सगळ्या खात्याचे अधिकारी उपस्थित होते परिवहन चा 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 आहे माझ्याकडे त्यामुळे ह्या परभणी शहरामधलं नगरविकास असल्यामुळे इथला पाण्याच्या ह्याच्यामधला घनकचऱ्याच्या ह्याच्यामधले ड्रेनेजच्या ह्याच्यामधल्या हॉस्पिटल मेडिकल एज्युकेशन आहे तसंच महानगरपालिकेचे जे आरोग्य विभाग आहे त्याचा आपले एस टी स्टँड बस स्टँड ह्या सगळ्याचा आढावा आता आम्ही घेतलेला आहे त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण मी आत्ता माझ्याकडे नोट केलेले आहेत बऱ्याचशा प्रोजेक्ट जे आत्ता आपल्याकडे चालत आहेत सर्वात आता मोठा एकोणतीस तारखेला मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते उद्घाटन आहे आपल्या मेडिकल कॉलेजचं त्याच्यासंबंधीचा पण आढावा आत्ता मी घेतला आणि त्यांच्या ज्या काही मागण्या त्यांच्याकडनं पण आलेल्या आहेत त्या पण सरकारकडनं त्यांना जे काही अपेक्षा आहेत त्या पण पूर्ण कर करण्यात येतील त्याचप्रमाणे इथल्या नागरिकांच्या काही तक्रारी होत्या त्याच्या संबंधीचा पण आढावा घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये काही गोष्टी मार्गी प्रकरणामध्ये राज्य समाधानकारक काम असं वाटतं का, का तुम्हाला तर त्याच्या बाबतला मी उत्तर देऊ शकत नाही कारण वैष्णवी हगवणे प्रकरण असं आहे की कोणाचं काम समाधानकारक आहे किंवा नाही हे बघण्याचं नाही तर त्या तिने जे आत्महत्या केली आहे त्या आत्महत्या आहे का तिचा गोड मृत्यू झालेला आहे या संबंधी तिला न्याय मिळणं हे आता मला असं वाटतं महत्वाचं आहे आणि आता गृह खात्यातर्फे खूप व्यवस्थित तपास आणि चालू आहे पूर्ण तपास यंत्रणा त्याच्यामध्ये आहे त्यामुळं त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम निश्चितपणे करतो चाकणकरांचा चाकणकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते लोकांसहित आ... शोपक्षी एजन्सी आहे त्यांनी राजीनामा द्यावा मला असं वाटतं की त्यांच्या अंतर्गत प्रश्नासंबंधी मी बोलणं संयुक्तिक नाही आहे मी बोलणं एक सरकार म्हणून एक महिला म्हणून त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम आम्हाला बैठकीला उपस्थित मला असं नाही वाटत की ज्यावेळेस आमचा दौरा होता त्यावेळेस दौरा होता आणि दौऱ्याच्या ह्याच्यामध्ये <laughs> अचानक लावलेला दौरा होता त्यांचे त्यांचे स्वतःचे कार्यक्रम होते पूर्वनियोजित आणि त्यामुळे ते नाही आहेत थँक्यू